राज्यातील सरकारी शाळांच्या कारभारावर सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच सांगोल्याच्या खवासपूर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून धक्कादायक असा प्रकार समोर आलाय. मुख्याध्यापकांनी शासकीय शिक्षक असतानाही स्वतःच्याच पगारातून एक खाजगी महिला मुलांना शिकवण्यासाठी कामावर ठेवली आहे. या सगळ्या प्रकाराबाबत शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी चर्चा केली असता वर्गामध्ये पाटील मॅडम शिकवत असल्याची बाब त्यांनी मान्य केली आहे. मात्र संबंधित महिलेला विचारणा केली असता मी या शाळेत फक्त डान्स शिकवायला येते असं उत्तर त्यांनी दिलंय. या प्रकरणामुळे एकच सावळा गोंधळ निर्माण झाला असून सरकारी शाळेमध्ये खाजगी महिला कोणत्या आदेशावर आणि कोणत्या अधिकारांना शिकवत होती असा सवाल आता उपस्थित केला जातोय.
शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खवासपूर. येथे मी पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहे.
मुख्याध्यापकांच्या वर्गावरती कुठल्या मॅडम शिकवतात त्या?
पाटील मॅडम म्हणून शिकवते. त्यांचं नाव माहिती मला माहिती नाही, पण पाटील मॅडम म्हणून.
कशा शाळेच्या मानधनावरती आहेत का?
मुख्याध्यापकाचं यांचं मानधनावर आहे बहुतेक.
साधारण कधीपासून शिकवतात मॅडम त्या?
साधारण आहे ते ऑक्टोबर पासून आले.
ऑक्टोबर महिन्यापासून शिकवतात.
हम्म.
अं, रोज असतात का मॅडम?
हा रोज असतो पोरांना शिकवायला.
रोज वर्गावर शिकवतात?
हा, शिकवतो.
आज इथला मुख्याध्यापक राजकुमार भोसले सर यांनी त्यांच्या स्वतःच्या पगारातून सात हजार रुपये देऊन एका पाटील मॅडम अशा महिलेला इथं कामाला ठेवलेलं आहे. आणि ते राजकुमार भोसले सर हे ह्या शाळेवर कधीच नसते, त्यांच्या शेतीची कामं, वैयक्तिक कामं, बाहेरची कामं करत असतात. त्यामुळं हा शिक्षक त्वरित इथून हकलपट्टी करून इथं चांगला शिक्षक आम्हाला मिळावा ही आमची मागणी आहे. आणि ही जर ही जर नाही झालं तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.